प्रभुराज प्रतिष्ठान लातूरच्या वतीने लक्षवेधी मतदान जनजागृती. लातूर महानगरपालिका निवडणूक येत्या पंधरा तारखेला एकोणतीस जिल्ह्यातील महानगरपालिका निवडणूक असल्याने तसेच लातूर शहरात गांधी चौक, नाना नानी पार्क, महात्मा बसवेश्वर महाविद्यालय परिसरात नागरिकांचे लक्ष केंद्रित करत प्रभात फेरी काढून मतदान करण्यासाठी जनजागृती करण्यात आली. लातूर शहरातील तमाम मतदारांना येणाऱ्या मतदाना दिवशी मोठ्या प्रमाणात शंभर टक्के मतदान करण्याची विनंती यावेळी करण्यात आली आहे, जेणेकरून कायद्याने दिलेल्या अधिकाराचा वापर आपण मतदानाच्या स्वरूपात करू योग्य तो उमेदवार निवडून आपल्या भागाचा व महानगरपालिकेचे नाव उंचावेल व प्रभागातील नागरिकांना येणारी अडचण, परिसरातील अस्वच्छता, नाली, रोड, पाणी या मूलभूत गरजा सोडवण्यास सक्षम उमेदवारासाठी मोठ्या प्रमाणात मतदान करून योग्य तो उमेदवार निवडा या लक्षवेधी या लक्षवेधी जनजागृतीमार्फत विनंती करण्यात आली आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.